सांगलीचा खासदार कोण होईल?
आयला सांगलीचा खासदार अं, जरा विचार करून सांगावं लागणार आहे बरं का. तसं काय इतकी सोपी गोष्ट नाही. तुम्ही एक लय आरो टाकला मोठा, लय मोठा आरो टाकला, ही लगेच सांगण्याचं गो, गोष्ट नाही.
काय होईल तुम्हाला वाटतं?
नाही नाही नाही, पण सांगतो तुम्हाला, पण विचार करून सांगणार, सांगणार विचार करून सांगणार.
आता नाही सांग.
एक सत्ता एक सत्ता म्हणलं का चालत नाही हो.
चालत नाही.
हे.
काकांचं काम चांगलं आहे.
चांगला आहे. बरं, देशात सरकार कोणाला पाहिजे, भाजप की काँग्रेस?
अहो आता पुढचं काय सांगायचं आपण हा?
आले काका हॅट्रिक मारणार आहेत म्हणते.
काका असू द्या, कुणी असू द्या, बघितलं तर माणूस थरथर कापतय.
एकदा विशाल पाटलाला तुम्ही मत दिलं तर शंभर टक्के पंधरा वर्ष दादा घराण्याचं जिल्ह्यामध्ये वर्चस्व राहील, ह्यात दगडावरची रेघ आहे.
तरी पण मोदी साहेब म्हणतात की आम्ही चारशे पार करणार.
अहो त्याची झटका बसलेला नाही म्हणून मोदी बसतात, मोदी म्हणतात.
होय.
आणि मोदीचं काय खरं नाही. गॅस वाढवला, पेट्रोल वाढवलं, डिझेल वाढवलं, काय काय जातं ते? आजचे दिन आहे का? कशाच आजचे दिन आलं?
एक महाराष्ट्रातला माजी मुख्यमंत्री येऊन आमच्या आईजवळ रडतोय, याच्यावर लक्ष देते. त्याला पक्ष सोडायचा नव्हता, हा पण का पक्ष सोडला याच.
मग आता चारशे पार होतील का?
कसे चर्चा? तीनशे दोनशे पार होत नाही ह्या बारीने. दोनशे सीटा येणार नाही, दोनशे येणार नाही.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. देशामध्ये लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. सांगली जिल्ह्याचा खासदार कोण आणि या जिल्ह्याचा खासदार कोण होणार आहे, जनतेच्या काय प्रतिक्रिया आपण या बाजारातून, शनिवारचा हा शेळ्या मेंढ्याचा बाजार आहे, या बाजारामध्ये आपण आलेलो आहोत. तर या बाजारातून आपण जनतेच्या मनातला खासदार कोण, जनता ही कुणावरती प्रेम करणार आहे आणि कोण संसदेमध्ये पाठवणार आहे याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. तर आजच्या या कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत हॉटेल टुलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. तर आपण जनतेच्या मनातला खासदार कोण आहे हे जाणून घेऊ. आपल्यासोबत काही मेंढपाळ बांधव आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. कुठलं गाव?
बाळेवाडी.
आता लोकसभे निवडणूक लागल्या, संजय काका इकडे उभा आहेत, परत विशाल पाटील आहे, चंद्रहार पाटील आहेत.
बर. हा.
कोण आहे खासदार सांगलीचा?
आता कोण येईल ती येईल. आपणाला तसं काय पुढचं भविष्यातलं काय सांगावं आपण?
हा, तरी काय वाटते तुम्हाला?
हा? नाही नाही, कोण येईल ती.
काकांचं काम कसं आहे?
काकांचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे. बरं, देशात सरकार कोणाला पाहिजे, भाजप की काँग्रेस?
अहो आता पुढचं काय सांगायचं आपण हा?
आले का आता थोडक्यात निवडणूक आल्याजवळ, कोणाला मतदान करणार आहे?
आलंय आलंय आलंय. करू कोणाला तरी, हा करू कोणाला तरी, बर का, करायचं कोणाला तरी एकदा.
हा,
मग आता काय करायचं हा?
करायचंय कोणाला तरी?
नाही करू.
तुमच्या मनातला माणूस कोण आहे असा?
नाही, आपला सगळे आपलीच आहे ते, आपले मनातले आहे ते, हे सगळे आपलीच आहे ते ना, मग काय.
सगळे. बर.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
माडग्या जातीचा बकराचा मुलाखत घ्या की.
माडग्या जातीचा बकरा आहे.
हो.
कसा आहे बाजार आजचा?
आजचा बाजार अं, माल बघून चांगला आहे की.
चांगला आहे.
होय, माल बघून चांगला आहे. काय नाही.
आता हे तुमच्याजवळ आहे ते कितीला मागते?
ही आपला ही मागते ती की पन्नास ला मागते ती, मी पंच्याहत्तर म्हणलोय.
पंच्याहत्तर म्हणलाय.
हा.
तुमचं गाव कुठलं?
ही दडसवाडी उंबरगाव.
मी इथलं आटपाडीतच आहे म्हणा की.
हा, दडसवाडी उंबरगाव म्हणजे खाली अं, मेंढ्या लांब जाते ती तिकडं आहे, पण हे तर आता आम्ही तिकडं मेंढरात आणलाय बकरा, इथं द्यायचा म्हणून.
बर. बर, मी काय म्हणतोय, आता लोकसभेचं रणधुमाळी चालू आहे.
हा. होय.
एकीकडे संजय काका उभा आहे, विशाल पाटलांना अजून तिकीट नाही, चंद्रहार पाटील उभा आहे. सांगलीचा खासदार कोण होईल?
आयला सांगलीचा खासदार अं, जरा विचार करून सांगावं लागणार आहे बरं का. तसं काय युक्ती सोपी गोष्ट नाही होई. तुम्ही एक लय आडो टाकला मोठा, लय मोठा आडो टाकला, ही लगेच सांगण्याचं गो गोष्ट नाही.
काय होईल तुम्हाला वाटतं?
नाही नाही नाही, पण सांगतो तुम्हाला, पण विचार करून सांगणार.
आता नाही सांग.
सांगणार, विचार करून सांगणार. कसं आहे, तुम्ही पुन्हा नाराज होणार. आयला काय तर मेंढका काय तरी म्हणला का मास होतंय.
नाही नाही, आम्ही नाराज होत नाही. नाही नाही नाही,
ही बघ कसं आहे माहित आहे का, होणार म्हणलं तर बघा वस्ताद चंद्रहार पाटील जरा थोडं असं गाजलेला आहे, थोडं होत असं वाटतंय.
वाटतंय.
हा, एवढं वाटतंय भाऊ.
मग
मग त्यात ना आणि काहीतरी थोडं वाढायला पडायला होईल.
काका हॅट्रिक मारणार आहेत म्हणतील.
काका असू द्या, कुणी असू द्या, बघितलं तर माणूस थरथर कापतंय. त्यांनी बघितलं तर असा चंद्रहार पाटील अं, आमच्या अं, नगरीतनं फिरून निसता गेला तर एक ही कुठं वायानं जाणार आहे चंद्र.
रांगडागडे म्हणा की.
हा, गडी तेव्हा म्हणजे आमच्यात गा- गाजवून गेलेला आहे, तर खेळून गेलेला आहे, त्याला लोक मानते ती सगळं सगळं ते ते जरा कल तकडं व्हायचं वाटतो या.
कुस्तीत डबल महाराष्ट्र केसरी झालाय, पण ह्या निवडणुकीच्या कुस्तीत काय होईल?
केसरी केसरी हा. ते जाता कसं आहे म्हणजे सांगतोय काय, जरा कल आहे. मग हिकडला कल असला तर तिकडला कल कसा आहे, हिकडला काय तर मेंढक्या माणसाला कळणार आहे का सगळं? की खोच काय तिडा आहे ती, ही तिडा जी आहे ती आपलं एक सरळ सरळ मार्गे आम्ही म्हणतोय काय असं घडल असं वाटतंय, पण त्यात बी आड्याल पडेल होईल.
होईल.
हा, सोसायटीला काय कर्ज जी आहे ती, ह्यो जर उतारा क्लिअर केला तर आजच गो त्याचा गुलाल झेंडा आहे. हे आटपाडीत मी सांगू शकतो, साधा मेंढका माणूस.
बर.
हो, असं त्याचं गणित आहे.
भाजपवर नाराज आहे का तुम्ही?
नाराजच नाही विषय, ना अजिबात नाराज नाही, परंतु हम्म, जे रेंज चालते ती आपलं सांगतोय, नाराज नाही, तसं होणार आहे.
मेंढके माग मेंढ्या राखत असताना चर्चा होते म्हणा की.
मी हा चर्चा मेंढ्या राखत चर्चा होती म्हणजे अगदी सगळ्याला माहिती आहे असं वाटतंय. म्हणजे काय थोडा विचारच करावा लागणार आहे या गोष्टी, म्हणजे त्या सोप्या नाही, त्या मेंढक्याला कळणार आहे त्या एवढ्या नाही.
हा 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 हो नमस्कार.
नमस्कार.
मग गाव कुठलं?
दुधीबावी.
हा दुधेबावी. कुठला मतदारसंघ आहे?
आमचं कवठे मग
कवठे मग म्हणजे सांगलीचा म्हणा की तुम्ही.
होय.
बर बर बर. कोण आहे सांगलीचा खासदार?
खा
काका उभा आहे, चंद्रहार आहे, विशाल पाटील आहे.
आता चंद्रहारचं तर नाव आहे पुढं.
चंद्रहारचं नाव आहे. बर, तिकीट उद्धव ठाकरेंनी, उद्धव ठाकरे साहेबांनी जाहीर केले त्यांना.
होय केली.
होईल का खासदार चंद्रहार पाटील?
होय होणार.
का हो, का वाटतंय तुम्हाला?
हा माणूस बी चांगला आहे हो चंद्रहार.
का वाटतंय होईल? माणूस चांगला आहे. भाजपवर नाराज आहे का तुम्ही?
हो नाराज आहे.
काकांवर नाराज आहे?
हो काकांनी तर काय केले आमच्याकडे?
काय केलं नाही?
काहीच केलं नाही.
केलंय म्हणते ते.
काहीच केलं नाही.
काय सुद्धा नाही.
काहीच नाही.
चारशे पार आकडा होणार आहे भाजपचा म्हणते ते.
नाही नाही नाही, लय नाराज आहेत लोक.
लयच नाराज आहे.
हो ह्या बारी नाही नाही, काय सुद्धा करणार भाजपचा आता.
पहिल्यासारखी लाईट राहिल्या का? नाही
नाही नाही.
काय एक युवा मतदार म्हणून तुम्ही जिल्ह्याचा खासदार कोण होईल असं तुम्हाला वाटतंय?
आम्ही कवठेमहांकाळ तालुक्यातला आहे, आम्ही दुधीबावी गावातलं. आमचा निर्णय अजितराव घोरपडे सरकार जे निर्णय घेईल त्याच्या पाठीमागे आम्ही राहणार.
अजितराव घोरपडे यांचं काय म्हणजे मत असं आहे का बाबा नो कोणाला सपोर्ट करायचा काय असं ठरलंय काय?
अजून अजून काय गुलदस्त्यात आहे सगळं, अजून काय नक्की नाही काय त्यांचं हा उघड झालं.
उघड झालं नाही.
जे ते जे काय निर्णय घेईल त्याच्या पाठीमागे आम्ही.
घोरपडे सरकारांचा शब्द हा तुमच्यासाठी शेवटचा असेल.
हा हा शेवट शब्द असं.
नाव काय? वाडी जावे सांगली मतदारसंघातल्या म्हणा की.
सांगली खासदार आमच्या मध्ये चंद्रहार पाटील झाला पाहिजे.
कोण होईल खासदार? चंद्रहार पाटील. काकांचं काम कसं आहे?
काकाच काम आता त्यांना दोन वर्ष निवडून दिले, जुनं झालाय.
दोनदा निवडून दिले.
हा दोनदा दिलाय, आता तिसऱ्यांदा आमचं म्हणणं आहे की चंद्रहार पाटील झाला पाहिजे युवा पिढीला.
तुम्ही एक नवीन नवीन युवा पिढी म्हणून तुम्हाला वाटतं चंद्रहार पाहिजे?
हा चंद्रहार पाटील पाहिजे.
चंद्रहार पाहिजे. आता नवीन
नवीन झाला पाहिजे, जरा उमेदवार दुसरा झाला पाहिजे.
नवीन उमतीतला आहे तो खासदार होऊन दे हो.
बर,
काका दोन वेळा निवडून आले, काकाला दिले की आता आता नवीन नवीन पिढीला जरा चान्स मिळून दे की. ठीक आहे, पुढे नवीन पाहिजे हो, नवीन बदल पाहिजे ना, नवीन पाहिजे ना.
नवीन पाहिजे. कशासाठी बदल पाहिजे?
काय आता भाजपनं काय केले, गॅस वाढवलं, सगळं वाढवलं, वाटोळ करून टाकलं भाजप.
अहो एवढं तुम्ही म्हणताय वाढवलं वाढवलं, तरी पण मोदी साहेब म्हणतात की आम्ही चारशे पार करणार.
अहो त्याची झटका बसलेला नाही म्हणून मोदी बसतात, मोदी म्हणतात.
होय.
मोदीचं काय खरं नाही.
एकंदरीत महाराष्ट्राला राजकारण बघता काय वाटतंय तुम्हाला?
राजकारण आता नवीन आहे, काँग्रेस शिवसेना हेच यायला पाहिजे. भाजप आलं की वाटोळच आहे, वाटोळ शंभर टक्के वाटोळ.
भाजप आलं की वाटतं? अहो माळजी इथे
काय काय नाही नाही बदल व्हायलाच पाहिजे. बदल या की इकडे पुढे
बदल बदल पाहिजे, बदल. एक सत्ता एक सत्ता म्हणलं का चालत नाही हो.
चालत नाही.
बदल काय तर पाहिजे ना.
आपल्याला बदल हे चालेल का?
हा
काय केलंय? गॅस वाढवलाय, पेट्रोल वाढवले, डिझेल वाढवलं, काय काय स्वस्त केले?
हा
आजचे दिन आहे का? कशाच आजचे दिन आले?
सगळं वाढवले.
काय वाढवलं नाही मग?
आता मोदी म्हणतात की आम्ही चारशे पार करणार आहे.
मोदी काय सुद्धा म्हणून काय सुद्धा चालत नाही. या बारीने काँग्रेसच बसणार, बस शंभर टक्के बसणार.
काँग्रेस बसेल. अजून विशाल पाटलांना तिकीट नाही की
होणार की फिक्स? काँग्रेसचाच जागा आहे हो.
आहे ना?
काँग्रेसलाच मिळणार तिकीट.
आता चंद्रहार पाटलांचं महाविकास आघाडीतनं
चंद्रहार पाटील कोणाला काय सुद्धा मिळत नाही. एक काँग्रेस पहिल्यापासून पन्नास वर्ष काँग्रेसची सत्ता येते, पंचवीस वर्ष सलग.
हा
आता बदल झाला, आता बदल होणार की मिळणार? काँग्रेसची जागा आहे, काँग्रेसची जागा आहे ही.
हा आणि मग आता चारशे पार होतील का?
कशी चर्चा? तीनशे दोनशे पार होत नाही ह्या बारीने.
दोनशे सीटा येणार नाही, दोनशे येणार नाहीत. कशाला एवढ्या सीटा येते? चारशे दोनशे सुद्धा येणार नाही, दीडशे सव्वाशे या दरम्यान सीटा लागतील.
दोनशे
निवडणूक लागल्या म्हणून सहा सहा हजार रुपये आता शेतकऱ्यांना दिले. ह्याच्या आधी काय झालं द्यायला अनुदान काय मिळालंय?
ह्याच्यात मिळालं नाही का?
एक रुपये आता निवडणूक लागल्या म्हणून दिले.
मिळालं म्हणतात लोक.
अहो, यांच्या गावाला रस्ता नाही अजून.
हा
भाजप आल्यापासून रस्ता नाही, माणसाने प्याला पाणी नाही नुसतं.
हो, आहे का प्यायला पाणी?
नाही पाणी प्यायला.
नाही. कुठलं गाव?
घे त्याला घे, सगळं चोर एकत्र.
टँकर इथलं आटपाडी.
आटपाडी तर टेंभूची योजना आणली.
नाही नाही पाणी नाही. कुठे एका कोपऱ्यात आलं तरी एका कोपऱ्यात नाही.
मनातला खासदार कोण?
सरपंच बोलावं.
हा खासदार कोण?
काँग्रेस काँग्रेस
काँग्रेस काँग्रेस काँग्रेस.
कोण होणार?
विशाल पाटील. विशाल पाटील.
विशाल पाटील. अजून तिकीट नाही की?
त्या तिकडे इथे घ्या ना हो. त्या तिकडे तिकडे घ्या.
वसंतदादापासून हे बाले किल्ला आहे काँग्रेसचा, त्यांनाच मिळणार तिकीट काँग्रेसचा. कोण कितीही मागू द्या. चंद्रहार आता नौका माणूस आहे, लगेच आठ दिवस झाले तो शिवसेनेमध्ये प्रवेश करते. हे बाले किल्ला आहे काँग्रेसचा.
बालेकिल्ला बालेकिल्ला असून दोन वेळा भाजपचा उमेदवार निवडून
चालणार की येणार की? त्याला काय लाटच आला आता इथे, आता लाट आहे.
आता लाट नाही.
नाही नाही नाही, आता काँग्रेसवर पर्याय नाही.
काय ह्याचा सांगलीचा खासदार कोण होईल?
येणाऱ्या सांगली लोकसभा मतदारसंघातून आपल्या जिल्ह्याचं विकासाच्या दृष्टिकोनानं बघितलं, गेल्या दहा वर्षात जे विद्यमान खासदार होते त्यांनी दिल्लीमध्ये काय प्रश्न आपल्या जिल्ह्यासाठी मांडलेत हा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे. ज्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत, पाणी, शेतकऱ्याला पाणी असेल तरच तो खासदार असेल, ह्यासाठी वसंतदादा घराण्याला एकदा संधी द्यावी. विशाल पाटील यांना खरंच एकदा संधी द्या, काय होतंय हे समजेल आपल्याला.
दादाघरांना अनेक वेळा संधी मिळाली.
नाही, दहा वर्ष झाले की आता. कुठं मिळाले होते की बघा, ए I B P मंजूर कोणी केले?
प्रतीक पाटील पण खासदार होते.
प्रतीक दादांनी केले. परत आपल्या आटपाडी तालुक्यात मला वाटतं साधारण सहाशे का सातशे कोटीचे आटपाडीत अं, पाटबंधारे कामं झालेत आपल्या आटपाडी तालुक्यात. जर आटपाडीचा जर विकासाच्या बाबतीत केलं तर प्रतीक पाटीलांनी जेवढं आटपाडीसाठी ख- निधी दिलाय, संजय काकांनी दहा वर्षात दिलाय का मला सांगावं.
काहीच नाही काकांचं काम.
काय नाही, काय नाही काम किरकोळ आहे ते.
नाराज आहे तुम्ही?
अं, मला वाटतंय अनिल भाऊंनी आटपाडी तालुक्यासाठी पाणी आणलं, परत विक्रम दादांनी जत तालुक्यासाठी पाणी आणलं, आणि तिथं कोण नारळ फोडायला गेले जनतेला माहित आहे, सांगायची गरज नाही, जनतेला माहित आहे.
कोण गेले?
हा, पाणी आणलं कोणी? अनिल भाऊंनी. तिथं नारळ फोडाय कोण गेलं ते जनतेला माहित आहे.
कशाला नाव घ्यायला?
त्याच्यापेक्षा एकदा विशाल पाटलाला संधी द्यावी. जनतेला मी हात जोडून विनंती करतो की एकदा विशाल पाटीलला संधी देऊन बघा, नाही जर आपल्या जिल्ह्याचा विकास झाला परत परत तुम्ही मतदानाला त्यांना आले मागायला तर मतदान देऊ नका. मी ह्या भावनेत आहे. हा,
एक सुशिक्षित मतदार म्हणून तुम्ही तुमच्या भावना प्रकट केल्या, पण भाजपचा असा दावा की आम्ही चारशे पार करणार आहे.
नाही, त्यांना आत्मविश्वास आत्मविश्वास म्हणजे मशीन आहे. एक तर पहिल्यांदा महाराष्ट्रात सात टप्प, गुजरातमध्ये का दोन टप्प? मी पहिल्यांदा प्रश्न करतो, गुजरातमध्ये दोन टप्प आहेत आणि महाराष्ट्रात पाच टप्प कशासाठी पाहिजे तुम्हाला? बरोबर आहे का? आणि निकालाची वेळ बघा किती आहे. त्यांनी चार जून पर्यंत निकालाची वेळ घेतली.
चार जून.
पहिल्या टप्प्यात घ्यायचं होतं निकाल. ज्या तुम्ही एकतर पहिल्यांदा सात टप्प घेतले ते मतदानाचे, काही गरज नव्हती, दोन टप्प्यात मतदान होत होतं. मला वाटतं प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितले होते की तुम्ही कशासाठी सात टप्प केलेत निवडणुकीचं.
एक सुशिक्षित मतदार म्हणून मी तुम्हाला विचारतोय की हे सध्याचं जे महाराष्ट्राचं वातावरण बघताय राजकीय, या वातावरण बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
आता ह्या ह्या वातावरणामध्ये मी काय नाही सांगणार, तुम्हाला सांगतो की आपण मला वाटतं दोन हजार चौदा पासून भाजपला संधी दिल्या, त्यांनी मोदी सरकारनं जे आश्वासन दिले होते त्यातले त्यांनी कुठले आश्वासन पूर्ण केलेत मला सांगावं. आणि दुसरी गोष्ट, राहुल गांधींनी ज्या ज्या प्रदेशामध्ये जे पहिले त्यांनी आश्वासन दिले होते ते पूर्ण केले का नाही हे पण बघावं त्यांनी. आणि महाराष्ट्राचा विकास शंभर टक्के होणार.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पक्षांतर होतंय, इकडून तिकडं नेते जाते, याबद्दल काय सांगाल?
ते कसं आहे, ईडीच्या
आणि गेल्यानंतर असे सांगण्यात येते की आम्ही विकासासाठी गेलोय.
ते आता त्यांच्यासाठी बोलणार आहेत, ते ईडीच्या भीतीने गेलेत. आता राहुल गांधींनी तर स्पष्ट सांगितले, एक महाराष्ट्रातला माजी मुख्यमंत्री येऊन आमच्या आईजवळ रडतोय, ह्याच्यावर लक्ष देते. त्याला पक्ष सोडायचा नव्हता, हा, पण का पक्ष सोडला याचं बी तुम्ही अभ्यास घ्या.
बरं, तुम्ही मा- माध्यमांमध्ये चर्चा ऐकताय, अ, बातम्या पाहताय, तर अ, काँग्रेस किंवा विरोधी भाजपाचा जो विरोधी पक्ष आहे त्या विरोधी पक्षाकडेच ईडी जात्या असं लोकांचं मत आहे, पण जी भाजपमध्ये आहेत ती लोक त्या लोकांच्या मागे ईडी जात नाही, या याबद्दल काय सांगाल?
शंभर टक्के शंभर टक्के कसं आहे, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना यांच्या मागे ईडी आहे. भाजपच्या एक एकही आमदार, एकही खासदार त्यांच्या मागे काय ईडी नाही, हे जनतेला दिसतंय ना, स्पष्ट आहे. हा स्पष्ट आहे.
आज काँग्रेसचे जे राष्ट्रीय नेते आहेत ते असा आरोप करतात की जी त्यांची अकाउंट आहेत, बँक अकाउंट आहेत, ती गोठवण्यात आलेली आहे.
परत तुम्ही आप हा.
म्हणजे काय याच्या पाठीमागचं कारण?
ते तर आपल्याला काय माहित नाही त्यांचा विषय आता. <laughs> हे आपल्याला कुठल्या नेत्याचं अकाउंट माहित नाही आपल्याला, <laughs> त्यासाठी मी काय बोलू शकत नाही. पण माझी एक जनतेला, आपल्या सांगलीच्या जनतेला विनंती आहे की एकदा स- विशाल पाटीलला तुम्ही निवडून द्या. विकास होतोय का नाही बघा. जर विकास नाही झाला तुम्ही मत देऊ नका विशाल पाटलाला, मी ह्या भावनेत आहे. आणि जर एकदा विशाल पाटलाला तुम्ही मत दिलं तर शंभर टक्के पंधरा वर्ष दादा घराण्याचं जिल्ह्यामध्ये वर्चस्व राहील, ह्यात दगडावरची रेघ आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.